एक काम चांगले नसतात बघ. नुसतं पहाटेपासून उठती, पाच वाजल्यापासून चार वाजल्यापासून उठून करती म्हणायला करती. ए थांब की जरा तिकडं. पण तुझं एक काम आता येऊ का तिकडं?
काय झालं?
भांडी कशी धुती ते बघायला.
हा,
आ
काय माहित नाही का मला भांडे धुवायचं खायचं?
तुला लय माहित आहे बाई, लय कामाची आहे तू. बघू की हा सगळे धुवून झालेत ना. दोन पाण्यात नाही टाकत का?
काय एकच पाण्यात टाकते का मग?
मग व्हिडिओत म्हणलेलं की मग मी मला नको बोलू. कपडे धुतले?
पडलेलं इथं कोण धुणार?
न निकिताचं स्वेटर, जावायचं स्वेटर, ती टॉवेल घेत घे किती कुठं आहे ते?
परवा दिवशी राहणारच आहे किती पण उद्या चाला लागल.
आता काय काय करतंय काय माहित, जावई थांबतंय का पळतंय. पण त्यांचं सामान ते त्यांना लागेल की थंडीत वापरायला, म्हणून वर कुठं आहे ते. हे आहे का स्वेटर निकिताचा?
हा,
सगळं पीठ लावलीस त्याला.
कशाचं पीठ?
हं, ज्वारीचं पीठ आणि कशाचं पीठ असतं? नुसती चार पासून उठून क- केल्यागत करती न काय करते काय माहित. चार पाच पाच आता आता जरा वरवर उशिरा उठती तू. पाच वाजल्या होत्या तुला आज उठून बाहेर यायला.
आड लवकर उठून काय
काम आवरत नाही ना, काय करते?
थंडीत माझा जीव चालला.
कुठं आहे थंडी? गरम व्हायलंय म्हणून फॅन चालू करतीन.
<laughs>
अशी खोडेल आहे तू, लय खोड्या करते. फॅन चालू करतात कुठं असल्या थंडीत? जीव मारायचा प्लॅन असतोय काय तुझा? दोनच पिल्ले राहिलेत काय हिचे आता? सगळं सोडून आले बाबा ते आमचे शेजारी. हे पिल्ले त्या त्रास देत होते तिथं गवतावर हागत होते म्हणून. अगं पिऊ दे की त्रिशा, तुला कशी भूक लागती बरं? तिची आई त्रिशा सरक बघलेला दूध पितेत ग त्रिशा ते. तिची मम्मी आहे ती.
इकडं तोंड घालल मम्मी आणि पप्पा आहे.
ती कुत्री पण लय आहे, तिला भाकर टाकलं तर नाही खात. तिला मटण मासच कुठनं द्यायचं? आता बघ हा खाती का बघू. टोक लगेच बघलेला सरकली. तिला पण तुझ्यासारखी सवय लागली मटण मास फक्त खायची, बाकी काही नको वाटतंय तिला.
हम्म.
कुत्रीवर तुझी सावली पडली.
हा, कुत्रेवर, तुमच्या कुत्र्यावर.
हम्म तुम्हाला मटण माशाशिवाय खावं असं नाही वाटत. ए त्रिशा नको वाटोळ करू, ती नाही खात. लक्ष्मीला टाकून येऊ, चल लक्ष्मीला टाकून येऊ. ह्यांना पण नको, आजारीच पडतात ह्यांना तर भाकर दिल्यावर.
लक्ष्मी तेरे लिए मैं क्या लाया, क्या लाया देख. खा लक्ष्मी खाते. खराब झाली आपली लक्ष्मी का नाही? खराब झाली का नाही? तू त्याला खायलाच देत नाही ना काय? कोणाची गाडी आली बाबा ती? चल पिकअप आ गया, आ गया, आ गया. तो त्या पिल्याला दूध का नाही पिऊ देत ग तू? त्यांचं पिकअप आला की तुझ्या आई बाबाचा, त्यांची गाडी ग.
ये बघ.
ती भांडी पहिलं मध्ये ठेव, कुत्र पाडतील. म्हणजे जे काम करते त्याला व्यवस्थित केलं तर चांगलं, नाहीतर नुसतं करून उपयोग नसतं.
ठेवा तेवढं.
हा कसा ठेवू? माझ्या हातात कॅमेरा चालू आहे, दिसत नाही?
त्रिशा जवळ द्या मोबाईल.
हा त्रिशा नाही, तू म्हणशील आता हम्म, निकिताच्या बाळाजवळ द्या म्हणून. काय करू आज ऊस तोडताना त्याच्या हातात देऊ मोबाईल श्लोकच्या, तो ब करतोय व्हिडिओ आणि मी ऊस तोडतो. काय ऊस ना ऊस, ऊसाचा तर वैताग आलाय, नाविलाज झालाय बाबा.
निकिता जवळ.
दही आहे का? काय आहे त्यात? दूध आहे का दही? दही सांडशील ना, खाली ठेव ना. एवढा मोठा गहू दिला त्या भरणीसाठी पूजा तू. ती लोक काय नुसतं लुबाडायलाच येतात. तुझे दोन्ही गाऊन तसेच आहेत सेम सेम, त्यामुळं दिसतंय क- म्हणजे असं वाटतंय लोकांना की तू एकच गाऊन घालते की काय.
गाऊनचा कलर आहे तसा.
ड्रेस घेतलेलं ते तसंच दिलं तिनं ठेवून, पण घातले नाही. मग कधी वापरली तू?
हातात फाटलेला आहे ना, आणून
आता तू फाडशील नुसतं म्हणशील, पण वापरलं तर काय त्यांना?
आणून दिल्यावर ना घालायला काय.
हम्म, लय वापरत होती
मी मुंबईला गेलते का तेव्हा आणायचं होतं.
मुंबईवरून. मुंबई से लाया मैं ड्रेस.
तिथं लई चांगली होती, माझ्या मनात होतं आणायचं, पण
कंट्रोल पूजा म्हणले असं. पाणी भरायचंय, पोरं तर गेले. त्यो
तिथं काय पण बघितल्यावर घेऊच वाटत नाही काय.
आपल्याला काय पण कमीच वाटतंय, पण पैसा क्या बोलते कंपनी, पैसा ले बेटा. क्रिश का सुनेगा गाना? क्रिश का सुनेगा? क्रिश का सुनेगा? क्रिश का गाना? दिल ना दिया ले बेटा, दिल ना दिया, दिल ना दिया, पूछो ना पूछो क्या किया ले बेटी. सारी दुनिया में भी अगर प्यार ना किया तो क्या किया. त्रिशाची त्वचा बघ कशी झाली. काय तर लावायला पाहिजे तिच्या चेहऱ्यावर. तडक बघते तसं झालंय.
दिल ना दिया दि- आता बघा की कपडे किती अं, कशीत होते. बघतोच आता व्हिडिओत माझ्याकडे सबूत असणार आहे, बघतो की. पोरांची शाळेचे कपडे चांगले धुत जा, आपले कामाचे काही ते खराबच होत्यात मन, ते लय खराब झालेले असतात. मी तर उसाचं संपलं की हे जे वापरतोय ना कपडे ते फेकून देणार आहे डायरेक्ट. पण पोरांची कपडे म्हणजे कसं ते स्वच्छ धुतले ना पोरं शाळेत जात्या. ते काय लय बारके आहेत आता, ते माती फितीत खेळणारच आहेत, पण आपण काळजी घेतली पाहिजे पाहिजे. वॉशिंग मशीन मध्ये कपडे धुतण्यापेक्षा हातानं धुलेले चांगले असतात, माहिती आहे का? वॉशिंग मशीन मध्ये नाही निघत पूर्ण, कॉलरच्या तिथं ते राहत आहे सगळं. दिलं ठेवून.
काय मग त्याला अजून दूध बसत.
माझे तर नुसतं फेकूनच दे ग, माझ्यांना आपटू नको, फाटतील फिटतील नाही तर तुझा हात तुटून जाईल. ती का आहे, का आहे ती कोणाची?
तुमची कोणाची?
मेरी पॅन्ट आहे क्या हो? राग काढायचा माझ्यावर जेवढा राग आलेला असतोय ना तो राग कपड्यांवरती काढायचा. दे का धाबुक धुबुक धाबुक धुबुक. ती पोरं बघा शाळा शिकणारी गेम खेळत बसतात खिडकीत. अभ्यास तर कधीच नसतंय त्यांचं, गेम नाहीतर मग काय तर बघत बसतात पिक्चर फिक्चर पबजी. पहिले लय पोरं असायचे खिडकीत, कुठं बघावं तिथं पोरांचा आवाज यायचा. हे दोन हजार एकोणीसला कोरोना आला आणि आमच्या शाळेला उद्ध्वस्त करून गेला. मी पण या शाळेत शिकलोय बरं का, पहिली ते बारावी माझी इथंच झाली. बी एचा पण तेव्हा होता मा ज्या वेळेस अं, बघा दोन हजार पंधराला माझी, पंधराला बारावी झाली माझी. दोन हजार अं, बारा तेराला दहावी, तेरा अकराला अकरावी, चौदा पंधराला बारावी, बरोबर. त्यावेळेस मग प- सोळाला बी एचा पण मी फर्स्ट इयर इथंच दिलाय, पण पेपर त्यावेळेस बार्शीला होते.
आता बी एन डी करायचं नाही, पहिलं पाणी भरून ठेवा.
बी ए डी ए का अगं ते काय असतं तुला सांगतो मी. शिक्षण घेतलं ना ते नोकरी तिकडं जाऊ दे ते त्या मसनात, पण स्वतःला नॉलेज, स्वतः नॉलेज असायला पाहिजे. आता तुला इंग्लिशमध्ये एखादा लेटर आला तर तू वाचू शकते का? तुला ए बी सी डी पण कळणार नाही, पण मी वाचू शकतो का नाही?
हम्म.
तसं असतंय. काय पण करू शकतोय माणूस शिकलेला, जरा बुद्धी असते, ज्ञान असतो शिकलेल्या माणसाला. तसं त्या अडाणी ठोक्याला काय कळतंय?
हम्म.
अंगुठा छाप बिचाऱ्याला अ, आ, ई माहित नसतंय. अ कशाचा तर अ, अ म्हणल कपाटाचा, तसं असतंय. शिकलं की आता तुला येतंय मराठी वाचता, तू पाटी वाचू शकते. बस समजलं, बसनं तुला कुठं जायचंय कोणत्या गावाला, तर तू वाचू शकते की हा हा ही बस आहे नाही. पर जर तेवढं पण आलंच नसतं तर मग काय? आता ऊसाचा पण सांगतो तुला शिक्षणाचं महत्व. मोळ्या मोजायला उपयोग येत नाही का? किती टनाची खेप आली ते बघायला शिक्षण महत्वाचं नाही का? त्यामुळं शिक्षण लय महत्वाचं आहे. समजणार समजलं चिमणी? समजलं? शाळेत कधी जाती मग? कधी जाती? इकडे बघ, इकडे ये. शाळेत कधी जाणार आहे? आता जाती, पण कधी आता? आता कधी येतोय तुझा आत्ता? रोज असंच म्हणते आत्ता आत्ता. लय व्हिडिओ मोठा झाला. चला दोस्तांनो, बाय बाय.